तुम्हाला माहीत आहे का, गरुड पुराणात मृत्यूनंतर आत्म्याचा संपूर्ण प्रवास सांगितला आहे. माणूस मरतो, पण त्याची चेतना लगेच संपत नाही. त्या मृत्यूनंतरच्या पहिल्या 24 तासामध्ये आत्म्याबरोबर जे घडतं ते इतकं रहस्यमय आणि भयचकित करणारं आहे की हजारो वर्षांपासून ऋषी मुनींना त्यावर संशोधन केलं आहे. आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत मृत्यूनंतर आत्म्याचं पहिल्या 24 तासात काय होतं, गरुड पुराणानुसार पूर्ण सत्य. गरुड पुराण सांगतं, जेव्हा जीवाचा शेवटचा श्वास निघतो तेव्हा त्याचा देह बांधणा तुटतो. त्या क्षणी आत्मा एका क्षणात शरीरातून बाहेर पडतो. पण सुरुवातीला त्याला वाटतं मी अजूनही जिवंत आहे. तो आपल्याच देहाभोवती फिरतो, आपले नातेवाईक रडताना पाहतो, डॉक्टर त्याचं नाव घेतात, पण तो उत्तर देऊ शकत नाही. हीच ती अवस्था, भ्रमावस्था. गरुड पुराणानुसार पहिल्या काही तासांमध्ये आत्मा स्वतःच्या मृत्यूवर विश्वास ठेवत नाही. तो आपल्या घरात फिरतो, आवाज देतो, पण कुणी ऐकत नाही. त्याला जाणवतं की काहीतरी बदललेलं आहे. त्याचं शरीर थंड झालंय, लोक त्याला स्पर्शही करत नाही. या अवस्थेत आत्म्याची वेदना अतिशय सूक्ष्म असते, शारीरिक नाही पण भावनिक. त्याला आपल्या प्रियजनांपासून वेगळं होणं सहन होत नाही. गरुड पुराणात लिहिलं आहे, मृत्यूनंतर काही तासांनी यमदूत आत्म्याच्या जवळ येतात. ते सामान्य माणसांना दिसत नाही, पण आत्म्याला ते स्पष्टपणे दिसतात. ते भीषण दिसतात, पण त्याचं उद्दिष्ट शिक्षा देणं नसतं, तर आत्म्याला पुढच्या प्रवासासाठी तयार करणं असतं. ते आत्म्याला सांगतात की तुझी पृथ्वीवर काल संपला आहे, आता तुझे कर्म पाहिले जातील. हा संवाद आत्म्याला पहिल्यांदा त्याच्या मृत्यूची जाणीव करून देतो. तेव्हा आत्मा आपल्या जीवनातील चुका, पाप आणि कर्मांची आठवण काढतो. पहिल्या 24 तासामध्ये आत्मा आपल्या घराभोवती फिरतो. कधी आपल्या मुलांना आशीर्वाद देतो, तर कधी रडणारे नातेवाईकांना शांत करण्याचा प्रयत्न करतो. गरुड पुराण सांगते, या काळात आत्मा सर्वाधिक जड असतो. त्याचं पृथ्वीशी बंधन अजून तुटलेलं नसतं. म्हणूनच भारतीय संस्कृतीत मृत्यूनंतर दीपदान, नामस्मरण, गीता पठण केलं जातं, जेणेकरून आत्म्याला योग्य मार्ग सापडावा. गरुड पुराणानुसार आत्मा आपल्या देहाकडे खूप ओढला जातो. त्याला वाटतं हे माझं शरीर आहे, मला परत जावंसं वाटतंय, पण तो काहीच करू शकत नाही. तेव्हा त्याला विरह जाणवतो. तो स्वतःच्या शरीराच्या दहन विधीला पाहतो. अनेक आत्मे यावेळी प्रचंड व्याकुळ होतात, कारण त्यांना वाटतं हाच माझा अंत आहे. 24 तास पूर्ण होतात, आत्मा पुढच्या टप्प्याकडे निघतो. तेव्हा यमदूत त्याला घेऊन यमलोकाच्या दिशेने जातात. या प्रवासाला प्रेतयात्रा म्हणलं जातं. आत्मा आकाशमार्गी सूक्ष्म जगातून पुढे सरकतो. चित्रगुप्ताच्या सभेत त्याची कर्मे मोजली जातात आणि त्यावर ठरवलं जातं तो नरकात जाणार की स्वर्गात. गरुड पुराण सांगते, मृत्यू ही शेवट नव्हे, तो फक्त प्रवासाचा पुढचा टप्पा आहे. म्हणूनच आपण मृत्यूनंतर आपल्या प्रिय व्यक्तींसाठी दीपदान, नामस्मरण आणि प्रार्थना करतो, कारण आत्मा अजून आपल्या आसपास असतो.
त्या आत्म्याला शांतता, प्रकाश आणि मोक्ष मिळावा हीच खरी श्रद्धांजली असते. म्हणूनच मृत्यूची भीती न ठेवता आपल्या प्रत्येक क्षणात सदकर्म करा, कारण गरुड पुराण सांगते, कर्मच तुमचा खरा सोबती आहे, शरीर नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि अशा गरुड पुराण रिलेटेड व्हिडिओंसाठी आपल्या महाराष्ट्र 360 चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मराठीमध्ये असं ज्ञान दिलं जाईल जे तुम्हाला कुठेही मिळणार नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.